इराणच्या फोर्डो शहरातल्या आण्विक केंद्रावर पुन्हा एकदा भीषण हल्ला करण्यात आलाय, जो इस्रायलनं केलाय. अमेरिकेनंतर थेट मिसाईलनं फोर्डो केंद्रावर हल्ला चढवलाय. त्यामुळे आता इराण आणि इस्रायल या दोन्ही देशांमधलं युद्ध पेटलंय. फोर्डो हे ठिकाण इराणसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण ते इराणचं आण्विक प्रकल्पाचं मुख्य केंद्र आहे. दोन्ही देशांमधला तणाव सध्या वाढला असून एकमेकांवर जोरदार कारवाई सुरू आहे. जागतिक पातळीवर देखील या संघर्षाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. इस्रायलने एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात त्यांनी इराणच्या राजधानी तेहरानमधल्या प्रसिद्ध एविन कारागृहावर हल्ला केल्याचं दाखवलंय. हे कारागृह राजकीय कैदी, पत्रकार, मानवाधिकार कार्यकर्ते आणि इराण सरकारच्या विरोधात आवाज उठवणाऱ्यांना ठेवण्यासाठी ओळखलं जातं. या हल्ल्याचा उद्देश त्या कैद्यांना सोडवणं आणि इराणच्या कठोर दडपशाही विरोधात जगाला संदेश देणं हा होता, असं इस्रायलनं म्हटलंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. दरम्यान इराणकडून यावर अजून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाहीये. इस्रायलने इराणवर मोठी कारवाई करत एकाच वेळी इराणच्या 6 विमानतळांवर हल्ला केलाय. ड्रोनच्या माध्यमातून हल्ला करत इराणची 15 लष्करी विमानं आणि काही हेलिकॉप्टर नष्ट केल्याची माहिती इस्रायली सैन्यानं दिली आहे. यात हवाई पट्ट्यांचं नुकसान झालं असून भूमिगत बंकर, इंधन भरणारी विमानं आणि F-14, F-5, AH-1 यासारखी लढाऊ विमानंही उद्ध्वस्त झाली आहेत. इस्रायलच्या या हल्ल्यामुळे इराणच्या हवाई ताकदीला मोठा झटका बसलाय. या घटनेनंतर दोन्ही देशांमधील तणाव आणखी गडद होण्याची शक्यता आहे. इस्रायलनं आता थेट इराणमधील क्षेपणास्त्र लॉन्चर्सवर हल्ला करत त्याचा व्हिडिओ प्रसिद्ध केलाय. इस्रायली संरक्षण दलानं जारी केलेल्या या व्हिडिओमध्ये इस्रायली हवाई दलानं इराणच्या जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्र लॉन्चर्सना निशाणा बनवल्याचं स्पष्टपणे दिसतंय. हे लॉन्चर्स नेमके कुठे होते आणि कसे नष्ट करण्यात आले हे देखील या व्हिडिओत दिसतंय. या कारवाईत लॉन्चर्स चालवणारे इराणी सैनिक देखील ठार झाल्याचा दावा इस्रायली लष्करानं केलाय. दोन्ही देशातला संघर्ष वाढतच असून युद्ध भडकण्याची चिंता आता व्यक्त केली जाते. इस्रायल आणि इराण यांच्यातील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर इराणमधून तुर्कीमध्ये सीमा ओलांडून आलेल्या काही इराणी नागरिकांनी धक्कादायक दावे केलेत. इस्रायलने तेहरानमधील विशिष्ट भागातील नागरिकांना तात्काळ परिसर रिकामे करण्याचे आदेश दिल्याचं नागरिकांनी म्हटलंय. या इशाऱ्यांमध्ये लष्करी आणि संवेदनशील भागांजवळ राहणाऱ्यांना विशेषतः लक्ष्य करण्यात आलंय. काही नागरिकांना इस्रायली मीडिया किंवा थेट इस्रायलकडूनच सूचना मिळाल्याचं समोर आलंय. त्यामुळेच आता भीतीपोटी त्यांनी देश सोडलाय. यामुळे इस्रायल लवकरच इराणवरील महत्त्वाच्या ठिकाणी हल्ला करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. इराणमधील नतांज आणि इस्फहान इथल्या अणुप्रकल्पांवर अमेरिकेनं केलेल्या हवाई हल्ल्यानंतर आता सॅटेलाइट इमेजेस समोर आल्यात. नतांज अणुसंवर्धन केंद्रात सुमारे 5 मीटर व्यासाचा खड्डा दिसतोय, जो थेट भूमिगत सेंट्रीफ्यूज हॉलवर आहे. हे फोटो प्लॅनेट लॅब्स आणि मक्सार टेक्नॉलॉजीज या उपग्रह संस्थांनी टिपलेले आहेत. इस्फहानमधील अणुकेंद्राला देखील या हल्ल्याचा फटका बसल्याचं सॅटेलाइट इमेजमधून दिसतंय. इराणकडून मात्र हल्ल्यामुळे झालेल्या नुकसानीबाबत अजून कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाहीये.
इराणमधील अणुसुविधांवर यशस्वी हल्ले करून अमेरिकेची B-2 spirit stealth bombers यांच्या मूळ तळावर परतली आहे. या अत्याधुनिक बॉम्बर्सनी फोर्डो, नतान्झ आणि इस्फहानमधील अणुकेंद्रांवर अचूक हल्ला केला होता. B-2 bombers जवळपास 11,000 किलोमीटरपर्यंत इंधन न भरता उड्डाण करू शकतात आणि हवेत इंधन भरल्यानंतर त्यांची रेंज 19,000 किलोमीटरपर्यंत वाढते. त्यामुळेच आता लांब पल्ल्याच्या गुप्त मिशनसाठी त्यांचा वापर केला जातो. या हल्ल्यांमुळे इराणच्या अणुकार्यक्रमाला मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि इराणचे परराष्ट्रमंत्री यांच्यात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. या बैठकीत दोन्ही देशांनी परस्पर सहकार्य मजबूत करण्याचा निर्णय घेतलाय. पुतीन यांनी अमेरिकेनं इराणवर केलेल्या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केलाय आणि इराणच्या बाजूने ठामपणे उभं राहणार असल्याचा पुनरुच्चार केलाय. विशेष म्हणजे पुतीन लवकरच अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी देखील याच विषयावर चर्चा करणार असल्याचं बोललं जात आहे. या घडामोडींमुळे आता आंतरराष्ट्रीय राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. अमेरिका, रशिया आणि इराणमधील तणाव आता वाढण्याची देखील शक्यता वर्तवली गेली आहे. इराणच्या अणुभट्ट्यांवर अमेरिका आणि इस्रायलनं केलेल्या हवाई हल्ल्यानंतर जागतिक स्तरावर मोठा संताप व्यक्त केला जातोय. रशिया आणि चीन या अमेरिकेच्या प्रमुख प्रतिस्पर्धींनी या हल्ल्यांचा तीव्र निषेध केलाय. रशियाने हे हल्ले अनैतिक आणि आंतरराष्ट्रीय कायद्यांचं उल्लंघन असल्याचं म्हटलंय. या हल्ल्यांमुळे संपूर्ण जगासाठी धोकादायक संघर्ष सुरू होऊ शकतो असा इशारा देखील देण्यात आलाय. चीनने देखील अमेरिकेच्या हल्ल्यामुळे विश्वासार्हतेला धक्का बसल्याचं म्हटलंय. तसंच इस्रायलसह सगळ्या पक्षांनी संयम बाळगावा, हिंसाचार थांबवावा आणि शांततेसाठी प्रयत्न करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. इराणने अमेरिकेला मोठा इशारा दिलाय. अमेरिकेनं इराणच्या अणुतळांवर केलेला हल्ला हा एक गुन्हा आहे आणि या हल्ल्याला योग्य प्रत्युत्तर दिलं जाईल असा थेट इशारा इराणचे नवे लष्कर प्रमुख मेजर जनरल अमीर हतामी यांनी दिलाय. अमेरिकेनं याआधी देखील जेव्हा इराण विरोधात कारवाया केल्या तेव्हा देखील आम्ही शांत बसलो नाही, यावेळी देखील शांत न बसता आम्ही चोख प्रत्युत्तर देणार असा इशारा इराणनं दिलाय. त्यामुळे आता इराण अमेरिकेवर काय कारवाई करतो याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय. इराणच्या या विधानामुळे मध्य पूर्वेतील तणाव आणखी वाढण्याची चिन्ह आहेत. इराणवर अमेरिकेनं केलेल्या हवाई हल्ल्यांना युक्रेननं उघडपणे पाठिंबा दिलाय. युक्रेनच्या परराष्ट्र मंत्रालयानं या कारवाईला ऑपरेशन मिडनाईट हॅमर असं नाव दिलंय. तर इराणला अण्वस्त्र मिळू नयेत यासाठी अमेरिकेनं उचललेलं पाऊल हे योग्य असल्याचं देखील युक्रेननं म्हटलंय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भूमिका आम्हाला मान्य आहे. इराणकडे अण्वस्त्र जाण्याचा धोका टाळणं अत्यावश्यक आहे. शांततेच्या मार्गाने समजावण्याचे प्रयत्न झाले पण त्यातून फारसा परिणाम झाला नाही आणि त्यामुळे या कारवाईला आमचा पूर्ण पाठिंबा असल्याचं युक्रेनचे परराष्ट्रमंत्री अँड्री सिबिहा यांनी म्हटलंय.
इराणने अमेरिकेवर केलेल्या हवाई हल्ल्यांवर आता ऑस्ट्रेलियाने देखील आपली भूमिका स्पष्ट केली आहे. इराणला अण्वस्त्र मिळू नयेत यासाठी अमेरिकेने केलेली कारवाई समजण्यासारखीच आहे आणि त्याला ऑस्ट्रेलियाचा पाठिंबा आहे, अशी प्रतिक्रिया ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज आणि परराष्ट्र मंत्र्यांनी दिली आहे. मात्र या सगळ्याचं रूपांतर एखाद्या मोठ्या युद्धात होणं आम्हाला नकोय, असं देखील मत ऑस्ट्रेलियानं मांडलंय. जगाला आणखी एक युद्ध परवडणारं नाही, त्यामुळे संघर्ष न वाढवता शांततेच्या मार्गाने तोडगा काढावा अशी अपेक्षा ऑस्ट्रेलियानं व्यक्त केली आहे. उत्तर कोरियानं अमेरिकेने इराणवर केलेल्या हवाई हल्ल्यांचा जोरदार निषेध केलाय. उत्तर कोरियाच्या परराष्ट्र मंत्रालयानं यावर प्रतिक्रिया दिली आहे. अमेरिका आणि इस्रायलची ही लष्करी आक्रमकता धोकादायक असून ती आंतरराष्ट्रीय कायद्यांचं उल्लंघन करते आणि त्यामुळे या देशांचा तीव्र निषेध केला जावा आणि जागतिक व्यासपीठांवर त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी आता उत्तर कोरियानं केली आहे. अशा हल्ल्यांमुळे जागतिक शांतता आणि स्थैर्य धोक्यात येतं असं देखील उत्तर कोरियानं स्पष्ट केलंय. या विधानानंतर आता आंतरराष्ट्रीय पातळीवर अमेरिकेच्या कारवाईवर टीका वाढण्याची शक्यता आहे. अमेरिकेने इराणच्या अणुसुविधांवर केलेल्या हवाई हल्ल्यानंतर आता जागतिक बाजारांप्रमाणेच दक्षिण कोरियाच्या शेअर बाजारांना देखील मोठा फटका बसलाय. मध्य पूर्वेतील वाढत्या भूराजकीय तणावामुळे आणि अनिश्चिततेमुळे दक्षिण कोरियाच्या बाजारांमध्ये मोठी घसरण दिसून आली. त्याचबरोबर जपानचा निक्केई, चीनचा शांघाय कंपोजिट आणि हाँगकाँगचा हँगसेंग यासारख्या इतर प्रमुख आशियाई बाजारांमध्ये देखील नकारात्मक कल दिसून आला. अनिश्चिततेच्या काळात गुंतवणूकदारांनी सुरक्षित गुंतवणुकीकडे धाव घेतल्यानं सोन्याच्या किमतीत देखील वाढ झाली आहे. डॉलरचा रेट देखील आता वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. युक्रेनची राजधानी कीववर रशियानं ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी हल्ला केलाय आणि या हल्ल्यात 6 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी आहेत. कोसळलेल्या इमारतींच्या ढिगाऱ्याखाली अजूनही काही नागरिक अडकल्याची शक्यता आहे. कीवचे मेयर व्हिटाली क्लिटको यांनी मृतांचा आकडा वाढणार नाही अशी आशा व्यक्त केली आहे. कीवपासून 85 किलोमीटर दूर बिला त्सर्कवा शहरात देखील एकाचा मृत्यू झाला असून 8 जण जखमी आहेत. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी हा सगळ्यात मोठा बॉम्ब हल्ला असल्याचं देखील म्हटलंय. सीरियाची राजधानी दमास्कसमधील एका चर्चमध्ये बॉम्बस्फोट झालाय. या स्फोटात 19 जण ठार झाले तर डझनभरून अधिक लोक जखमी झालेत. मृतांमध्ये लहान मुलांचा देखील समावेश आहे. मार एलियास या चर्चमध्ये प्रार्थना सुरू असताना हा हल्ला झाला, ज्यामुळे संपूर्ण परिसर हादरला. सीरियाच्या गृह मंत्रालयानं या हल्ल्यामागे आयसिस ही दहशतवादी संघटना असल्याचा संशय व्यक्त केलाय. अद्याप कोणत्याही गटानं या हल्ल्याची अधिकृत जबाबदारी स्वीकारलेली नाहीये. तर या हल्ल्यामुळे सीरियातील सुरक्षा परिस्थितीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय.
बांगलादेशात तणाव वाढलाय आणि माजी मुख्य निवडणूक आयुक्त नुरुल हुदा यांच्यावर जमावानं हल्ला केलाय. बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीनं त्यांच्या विरोधात खटला दाखल केल्यानंतर काही वेळातच ही घटना घडली. बीएनपीनं हुदा यांच्या कार्यकाळात झालेल्या कथित निवडणूक हेराफेरी विरोधात खटला दाखल केलाय आणि याच खटल्याच्या पार्श्वभूमीवर हा हल्ला झाल्याचं मानलं जात आहे. बांगलादेशमध्ये नुकत्याच झालेल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता झाल्याचे आरोप झालेत आणि आज निवडणुकीदरम्यान नुरुल हुदा मुख्य निवडणूक आयुक्त होते. कॅलिफोर्नियातील लेक टाहोमध्ये गंभीर बोट अपघात झालाय. वादळी वाऱ्यांसह आलेल्या जोरदार पावसामुळे 27 फुटांची क्रिज क्राफ्ट नावाची बोट उलटली. या दुर्घटनेत 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून दोघांना सुखरूप वाचवण्यात यश आलंय. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, मात्र अजूनही दोघे जण बेपत्ता आहेत. DL bliss state पार्कजवळ ही घटना घडली आहे. वाऱ्याचा वेग तब्बल 30 नॉट्स होता आणि 8 फुटांपर्यंत उंच लाटा उसळत असल्याची देखील माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर प्रशासनाकडून बचाव कार्य आणि शोध मोहीम सुरू आहे. पॅरिस एअर शोमध्ये यंदा चीननं आपल्या लष्करी आणि नागरी विमान वाहतूक क्षेत्रातील नवकल्पनांचं शानदार प्रदर्शन केलंय. चीननं अत्याधुनिक लढाऊ विमानं, ड्रोन तंत्रज्ञान आणि प्रवासी विमानं जगासमोर मांडली, ज्यामुळे चीनची वाढती तांत्रिक क्षमता स्पष्टपणे दिसून आली आहे. या शोमध्ये चीननं जागतिक विमान उद्योगात एक महत्त्वाचा खेळाडू म्हणून स्वतःची ओळख ठसवली आहे. हे प्रदर्शन चीनच्या आत्मनिर्भरतेकडे वाटचाल आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत आपली पकड मजबूत करण्याच्या ध्येयाचं प्रतीक मानलं जात आहे. चीनच्या या तंत्रज्ञानाने जगभरातील अनेक देशांचं लक्ष वेधून घेतलंय. कॅनडामध्ये शंकर भगवान की जय अशी घोषणा देणारा राहुल छिल्लर सध्या चर्चेत आलाय. राहुलचा कॅनडामधील पदवीदान समारंभातील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय. राहुलने पदवी स्वीकारताना शंकर भगवान की जय अशी घोषणा दिली, ज्यामुळे अनेकांनी त्याच्या आत्मविश्वासाचं आणि जागतिक स्तरावर आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगल्याचं कौतुक केलंय. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालाय. राहुल हा मूळचा दिल्लीचा रहिवासी आहे आणि तो पदवी शिक्षणासाठी कॅनडामध्ये राहतोय.
बोल शंकर भगवान की, बोल शंकर भगवान की जय.
अहमदाबादमध्ये A1171 या एअर इंडिया विमानाच्या अपघातात 270 लोकांचा बळी गेला आणि त्यानंतर देशभरात शोककळा पसरली. मात्र काही दिवसातच एअर इंडिया सॅट्सच्या गुरुग्राम ऑफिसमधील डीजे पार्टीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय, ज्यात कंपनीचे सीओओ आणि सीएफओ नाचताना दिसत आहेत. या अपघातातील ग्राउंड हँडलिंग AI सॅट्सकडेच होतं आणि त्यामुळे ही पार्टी अत्यंत असंवेदनशील मानली जाते. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त करत कंपनीच्या नेतृत्वावरच टीका केली आहे. दरम्यान हा व्हिडिओ संदर्भहीन असल्याचं म्हणत AI सॅट्सनं माफी मागितली आहे. मात्र तरी देखील नागरिकांचा रोष कमी झालेला नाहीये.
बद्रीनाथ राष्ट्रीय महामार्ग दरड कोसळल्यानं बंद करण्यात आलाय. बादरपाणी आणि पिपलकोटी दरम्यान रस्त्यावर डोंगरावरून दगड आणि माती कोसळल्यामुळे महामार्ग बंद आहे. त्यामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगा लागल्या. चमोली पोलिसांनी प्रवाशांना या मार्गावरून प्रवास न करण्याचं आवाहन केलंय. तसंच पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं देखील आवाहन करण्यात आलंय. तर प्रशासनाने रस्ता पूर्ववत करण्यासाठी काम सुरू असल्याचं कळवलंय. मुसळधार पावसानंतर मोठ्या प्रमाणात दगड आणि माती रस्त्यावर आले, त्यामुळे हा महामार्ग आता बंद आहे. गुजरातच्या सुरतमधील कपडा मार्केटमध्ये मुसळधार पावसामुळे प्रचंड मोठं नुकसान झालंय. बाजार संकुलात पावसाचं पाणी शिरल्यानं कोट्यवधींचं नुकसान झालंय. टेक्स्टाईल मार्केटमधील दुकानांमध्ये पावसाचं पाणी साचल्यानं कपड्यांचे गठ्ठे आणि तयार असलेला माल खराब झालाय. प्रशासनाने आम्हाला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता व्यापाऱ्यांनी केली आहे. तातडीनं या भागातील पाणी उपसून बाजार सुरळीत करण्याचं आवाहन आता प्रशासनानं केलंय. सुरतमधील हा वस्त्रोद्योग देशभरात प्रसिद्ध आहे. मात्र खराब झालेल्या या मालामुळे व्यापाऱ्यांचं मात्र प्रचंड मोठं आर्थिक नुकसान झालंय. उत्तर प्रदेशातील आग्रा जिल्ह्यात एक अजब घटना घडली आहे. मलपुरा परिसरातील नगला बुद्धा गावात वन इंडिया बँकेच्या ATM मधून 500 रुपये काढले की थेट 1100 रुपये हातात पडत होते. हे कळताच काही वेळातच ATM बाहेर प्रचंड गर्दी झाली. लोकांनी रांगा लावून पैसे काढायला सुरुवात केली, ज्यामुळे चेंगराचेंगरीची स्थिती देखील निर्माण झाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन गर्दी आटोक्यात आणली. सोशल मीडियावर या घटनेचा आता व्हिडिओ तुफान व्हायरल झालाय. मशीनमधून दोनदा 1100 रुपये आले, पण खात्यातून 500 रुपयेच डेबिट झाल्याचं तिथल्या नागरिकांनी सांगितलं. त्यामुळे आता ही चूक नेमकी कशी झाली आणि कुणामुळे याचा तपास आता सुरू आहे. राष्ट्रीय जनता दलाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी लालू प्रसाद यादव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांनी पक्षाच्या पाटणा इथल्या मुख्यालयात अध्यक्षपदासाठी आपला उमेदवारी अर्ज भरलाय. लालू प्रसाद यादव हे दीर्घकाळापासून राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख आहेत आणि आता पुन्हा एकदा त्यांनी या पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तर काही काळापूर्वी किडनी प्रत्यारोपणानंतर आणि इतर आरोग्य समस्यांमुळे लालू प्रसाद राजकारणातून काहीसे बाजूला होते. मात्र प्रकृती सुधारल्यानंतर ते आता पुन्हा राष्ट्रीय राजकारणात सक्रिय होताना दिसत आहेत. पंजाबी गायक आणि अभिनेता दिलजीत दोसांझ याच्या आगामी सरदारजी 3 या पंजाबी चित्रपटामुळे तो आता वादात सापडलाय. चित्रपटात पाकिस्तानी अभिनेत्री हानिया आमिरच्या निवडीमुळे दिलजीत दोसांझवर टीका केली जाते. भारतात होणारा संभाव्य वाद टाळण्यासाठी हा हॉरर कॉमेडी चित्रपट देशात प्रदर्शित न होता 27 जून रोजी परदेशात प्रदर्शित होणार आहे. पहलगाममध्ये 22 एप्रिलला भीषण दहशतवादी हल्ला झाला आणि त्यानंतर 7 मे रोजी भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला उत्तर दिलं. मात्र हा चित्रपट हवाई हल्ल्याच्या केवळ 2 महिन्यातच प्रदर्शित झाल्यामुळे आता वादाची शक्यता आहे.
बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी रविवारी सीतामढी जिल्ह्यातील पुनौराधाम इथे उभारण्यात आलेल्या जानकी मंदिराचा अंतिम आराखडा जाहीर केलाय. पुनौराधाम हे हिंदूंचं एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र मानलं जातं आणि ते देवी सीतेचं जन्मस्थान असल्याचं म्हटलं जातं. सरकारनं पुनौराधाम जानकी मंदिराच्या सुरू असलेल्या पुनर्विकास कामांना गती देण्यासाठी एका विश्वस्त मंडळाची स्थापना देखील केली आहे. त्यामुळे मंदिराचं बांधकाम आणि विकास कार्य वेगानं पूर्ण होण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता लवकरच राजनिवास मार्गावरील बंगला क्रमांक 1 मध्ये स्थलांतरित होण्याची शक्यता आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या एका अधिकाऱ्यानं सांगितले की 4 खोल्या आणि हॉल असलेल्या या निवासस्थानाचं नूतनीकरण लवकरच सुरू होईल. यापूर्वी हा बंगला नायब राज्यपालांच्या सचिवालयातील कर्मचाऱ्यांना वाटप करण्यात आला होता. अधिकाऱ्यांच्या मते मुख्यमंत्र्यांनी राजनिवास मार्गावरील हा बंगला घेण्याचा निर्णय घेतलाय आणि कामाचं अंदाजपत्रक तयार केलं जात आहे. मात्र मुख्यमंत्री कार्यालयाकडून घराच्या वाटपाची अंतिम स्वीकृती अद्याप मिळालेली नाहीये. यानंतर आपण एक महत्त्वाची बातमी पाहूया.